ठाकरे गटाच्या शिवसैनिकांचा पनवेल महापालिकेवर मोर्चा, आंदोलन तीव्र करण्याचा इशारा. रस्त्यांवरील खड्डे, अपुरा पाणीपुरवठा आणि पालिकेकडून लादला जाणारा कर या तिहेरी समस्यांवर ठाकरे गटाचे पदाधिकारी आणि शिवसैनिकांनी पनवेल महापालिकेवर जोरदार मोर्चा काढला. मोर्चात मोठ्या संख्येने महिला आणि तरुणांचा सहभाग होता. यावेळी आंदोलकांनी खड्डेमुक्त रस्ते द्या, पाणी हक्काचे द्यायलाच हवे अशा घोषणा देत पालिका प्रशासनाविरोधात संताप व्यक्त केला. शिवसैनिकांनी खड्ड्यांमुळे अपघातांचे प्रमाण वाढत असल्याचे निदर्शनास आणून दिले आणि तातडीने रस्त्यांची दुरुस्ती करण्याची मागणी केली. तसेच खारघर शहरासह पालिका हद्दीतील सर्व भागात पाणीपुरवठा नियमित करण्याचे आवाहन केले. मोर्चादरम्यान पालिका अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले असून मागण्या मान्य न झाल्यास पुढील काळात आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा दिला आहे. Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.